चर्चा करूया. मान्यवर पाहुणे आपल्या सोबत आहेत. आज या चर्चेत सहभागी होण्यासाठी सगळे शेतकरी नेते बोलवलेत, कारण शेतकऱ्यांचा आवाज आपल्याला त्यांनी बुलंद करावा अशी अपेक्षा आहे. आपल्या सोबत या चर्चेत सहभागी होण्यासाठी आहेत शेतकरी नेते रविकांत तुपकर, आपल्या सोबत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते यशवंत गोसावी आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. थोड्याच वेळात आपल्या सोबत माजी खासदार स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी जोडले जातील.
बोला बोला.
आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी मंत्री अनिल पाटील सुद्धा चर्चेत सहभागी होत आहेत. कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल सुद्धा चर्चेत सहभागी होत आहेत आणि शेतकरी नेते अजित नवलेही थोड्याच वेळात या चर्चेत सहभागी होतील. यशवंतजी, तुम्ही ग्राउंडवर काम करता, हे मंत्री महोदय जिथून येतात त्या भागातले तुम्ही सुद्धा आहात. 34,000 हेक्टरवरती राज्यात नुकसान केलं या पावसानं. मे मध्ये कधी नव्हे तेवढा पाऊस पडलेला आहे. या पावसानं 34,000 हेक्टरवरचं नुकसान केलंय. ग्राउंडवर सांगा किती पंचनामे होत आहेत? प्रत्येक शेतकऱ्याच्या नुकसानीचा पंचनामा होतोय का? आणि कोण यांना सांगितलं की आमच्या ढेकळांचे पंचनामे करा म्हणून, ज्याचं नुकसान झालं नाही?
मुळात विलास सर, परिस्थिती अशी आहे की मी राजकीय सामाजिक कार्यकर्ता म्हणून एक वेळ बाजूला ठेवा, पण मी एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून या ठिकाणी माझी भूमिका तुम्हाला सांगतो.
प्लीज.
खऱ्या अर्थानं असंवेदनशील मनाचा, अतिशय उर्मट असणारा हा माणूस आहे. म्हणजे यांचं वक्तव्य ऐकल्यानंतर मी दुपारपासून विचार करतोय की ढेकळांचा पंचनामा करण्यापेक्षा इथल्या सरकारचा, इथल्या सरकारच्या व्यवस्थेचा आणि कृषी मंत्र्यांच्या कारभाराचा पंचनामा करण्याची आज खऱ्या अर्थानं वेळ आली आहे. कारण यांचा संपूर्ण व्हिडिओ आम्ही बघितला आणि हे व्हिडिओमध्ये असं सांगतायत की काही निकष असल्यामुळे आम्ही ते निकष बदलवू शकत नाही. माझा यांना सवाल आहे की मी कधी कधी विचार करतोय की अजितदादांनी नेमका कोणता निकष लावून यांना कृषी मंत्री पदावर असं नेमलंय. विचार करण्यासारखी गोष्ट आहे की सत्तेसाठी तुम्ही सगळे निकष बाजूला ठेवले, तत्व, विचारधारा सगळं बाजूला ठेवून तुम्ही सत्तेकरता एकत्र येतात. मग शेतकऱ्यांकरता 2-4 निकष जर बाजूला ठेवले तर काय फरक पडणार आहे तुम्हाला? आणि विचार करण्यासारखी गोष्ट आहे, टेक्निकल प्रश्न माझा कृषी मंत्र्यांना एवढाच आहे की 6 मे पासून सातत्यानं महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतोय आणि तुम्ही म्हणतायत की शेतामध्ये जे पीक असेल, उभं पीक, त्याचा आम्ही पंचनामा करणार. तुमचे सरकारी अधिकारी जर 1 महिन्यानंतर शेतामध्ये जातील तर शेतकऱ्यांना ते पीक शेतामध्ये ठेवायचं का? आता मी कांदा उत्पादक शेतकरी आहे. परिस्थिती अशी आहे की कांदा हे साठवणुकीचं पीक आहे आणि कांदा साठवणूक शेतकऱ्यांना साधारणतः एप्रिल पासून चालू केली आहे, मार्च एप्रिल पासून, आणि या मे महिन्यातल्या पावसामुळे चाळीमध्ये ठेवलेला कांदा सुद्धा हा मोठ्या प्रमाणात सडतोय.
बरोबर.
अक्षरशः संपूर्ण चाळीच्या चाळी सडल्यात कांद्याच्या. मग त्या कांद्याचा पंचनामा कोणी करायचा? आज परिस्थिती अशी आहे की यांनी पहिल्या आश्वासन दिलं होतं की पहिल्या मीटिंगमध्ये आम्ही कर्जमाफी होणार.
यशवंतजी, चाळी तर आहेत, चाळी तर आहेत, रानाची रानं खरडून गेलेत. अजित पवार काल गेले होते त्या सगळ्या भागामध्ये, बारामती त्या परिसरामध्ये. अहो ढेकळच वाहून गेले का? वाहून गेलेल्या ढेकळांचा करणार नाही पंचनामा? कोण करणार त्यांचा पंचनामा?
त्यांनी आश्वासन दिलं होतं की पहिल्या मीटिंगमध्ये आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार. आज 6 महिने उलटून गेले, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळत नाही. कुठं यांची कर्जमाफी? या प्रश्नांवर आम्हाला यांना प्रश्न विचारावे लागतील ना.
खरंय.
आज परिस्थिती अशी आहे,
हा, मी येतो तुमच्या.
अधिवेशनामध्ये
यशवंतराव, पटतंय का हे? हे पटतंय का? तुमचीच भाषा आहे ती तिकडची, म्हणतात गावरान भाषेत बोललेत ते.
सर मला पाशाभाईंचा प्रचंड अभिमान आहे आतापर्यंत शेतकरी चळवळीबद्दल, पण आज जे ते बोलतायत त्याबद्दल मला त्यांचं वाईट वाटतंय की पाशाभाई आपण जे खऱ्या अर्थानं पांघरून घालायचं काम करताय ते वाईट आहे. अहो, या कृषी मंत्र्यांच्या नावापुढे ऍडव्होकेट पदवी लागते, ऍडव्होकेट, ते पेशानं वकील आहेत आणि तुम्ही म्हणतात पेशानं वकील असणारा कृषी मंत्री पदावर असणारा माणूस हा भाबडेपणानं बोलून गेला. कृषी मंत्र्यांनी 2024च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जी काही माहिती दिली त्यामध्ये 2024 मध्ये 2635 आत्महत्या झाल्यात, म्हणजे 3.5 तासाला दिवसाला एक आत्महत्या महाराष्ट्रामध्ये होते. तुम्ही ज्या मराठवाड्याचं प्रतिनिधित्व करतात किंवा आज राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहात, त्या मराठवाड्यामध्ये सचिन जाधव आणि ज्योत्स्ना जाधव यांनी आत्महत्या केली. त्या ज्योत्स्ना जाधव यांच्या पोटामध्ये 6 महिन्याचं बाळ होतं. आज या शेतकऱ्यांचा तुम्हाला कणव येणार आहे की नाही? यांच्याबद्दल बोलणार आहात की नाही? तुम्ही कर्जमाफीची घोषणा केली होती, तुम्ही सत्तेमध्ये आहात भाई, तुम्ही कर्जमाफीची घोषणा केली होती, काय झालं कर्जमाफीचं? आम्हाला तुमचा प्रचंड अभिमान आहे. तुम्ही लातूर ते छत्रपती संभाजीनगर सोयाबीन करता भावाकरता यात्रा काढली होती. आज काय परिस्थिती आहे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची? कांदा उत्पादक शेतकरी अक्षरशः हवालदिल आहे. त्या मुद्द्यावर कोणी बोलायला तयार नाही. म्हणजे एखाद्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जर गांजाचं झाड सापडलं ना, तर त्या शेतकऱ्याच्या पीक प्रांत असेल, तलाठी असेल, तहसीलदार असेल, अख्खी पोलीस यंत्रणा जातीये. काय नुसती बातमी लागली तरी, पण शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या बायकोनं आत्महत्या केल्यावर साधा कोतवाल सुद्धा तिथं माहिती विचारायला जात नाही. हे तुमचं सरकार आहे. या सरकारला जा विचारायला पाशाबाई तुम्ही पाहिजे. तुम्ही कृषी मंत्र्यांच्या चुकीच्या वक्तव्यावर पांघरून घालायचं काम अजिबात करू नका. शेतकऱ्यांची महाराष्ट्रातली पोरं हे खपवून घेणार नाहीत.
ठीक आहे, ठीक आहे. त्यामुळे या पुढे तरी किमान संकटातल्या शेतकऱ्यांच्या बांधावर जेव्हा तुम्ही जाल तेव्हा त्याचे अश्रू पुसण्यासाठी जाताय, ना की त्यांना जखमा करण्यासाठी. याची काळजी राजकीय नेते घेतील, विशेषतः कृषी मंत्री घेतील अशी आशा करूया. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सुखावता कामा नये, ही परिस्थिती आहे. या चर्चेमध्ये आपण सगळेजण आलात, आपली भूमिका मांडलीत, शेतकऱ्यांच्या भावनेला वाचा फोडलीत, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार.